लोकांची वावर वाहून गेले वावर आता.
गेले. तर पण हे पाण्यात स्पीड काय आहे?
शिनारी इकडून येते, इकडून इकडून कुठून येते? इकडून.
इकून येते का?
हा, इकडं इकडून वावर पाणी गेलं लोकांनी.
करावं असं काही समजून नाही राहिलं. इतका भयंकर पाऊस चालू आहे बाहेर. तुम्ही बघता तर म्हणता काय झालंय. हे माणूस बघा कसा एकदम पावसाने गार गारटलेले, एकदम जोरदार असा गारट होऊन गेलेला माणूस आहे. कारण याच्या टकल्यावरच पाणी थांबू नाही राहिलं मित्रांनो. बघून घ्या तुम्ही, जवळून घेतो. हे बघा, हे टकल्यावर पाणी नाही थांबू राहिलं. इतका भयंकर असा बाहेर जोरदार पाऊस चालू आहे. तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो, तुम्ही बघताना तर तुम्ही असे एक्साइट होता की हे पाऊस कुठून आला एवढा. इतकं जबरदस्त वातावरण बाहेर झालेलं आहे की माणसाला अशी भीती वाटायला लागली ना. खूप असा अंधार पडलेला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता कुठं कुठून जावं आणि कुठून रोड आहे हे आम्हाला समजून नाही राहिलेलं. आणि आमच्याकडे कोणी लक्ष देऊ नाही राहिलेलं. आम्ही असे एकदम दुकानामध्ये अडकून
हे आहे केडगाव मध्ये पाऊस चाललेला आहे सध्याला आता मुसळधार.
आज केडगावमध्ये भरपूर पाऊस, दुधडी धरून अं, नदी वाहते,
कसं काय
हा हा
रस्त्यावरून पाणी भरपूर आहे. हं?
ट्रॉफिक जगत काय आला आवाज,
ट्रॉफिक ट्रॉफिक अजिबात नाही, पण ट्रॅफिक पाणी अं, चाललंय, लोक जागजागी बसलेले आहेत. हं?
तरी पण तुम्हाला चिकन खाऊशी वाटलं का पावसात?
हा, आम्हाला चिकन खाऊशी वाटलं, गा गारटलो ना मी, गारटलोय.
दारातली
भरपूर असा पाऊस चालू आहे. आता बघा इकडे पूर्ण पाणी जवळ आलेलं आहे.
हा, हे दुधडीवरून रोड वाहत आहे.
हे काय
हे दोन दोन तीन कोटी टाक त्याचे,
हा कोटे तीस रुपयाची होती कोटे,
दोन तीन कोटी, चार कोटी टाक.
चाळीस रुपयाची चार कोटे.
अरे म्हणजे टाक यार, चार चार घेतोय हे काय मग.
हा पैसे द्या तुम्ही दादाला विनंती आहे का आम्ही इथं तीन हजाराचा मुरुम टाकला होता, आमचा मुरुम वाहून गेला. तर आमची सिर्फ विनंती आहे का ते मुरुम आम्हाला तुम्ही भरपाई करून द्या. वाटलंच तर त्याचं ते हे करा येऊन, तुम्ही काय म्हणतात त्याला, काय म्हणतात, पंचनामा करा, मग टाकून द्या.
पंचनामा. आणि माझं मासे दुकान उडून गेलं, याचं काय करायचं?
हा आणि तर सध्याला चिकनला बी गिराईक नाही, जरा रेट कमी करा. हे फार रेट झाले, कारण का दोनशे चाळीस रुपये चिकन झाले, लोकांना परवडून नाही राहिलं.
पाऊस चालू आहे, काम धंदे नाही, आता कसं करायचं?
हा काम धंदे नाही, त्याच्यामुळे तुम्ही रेट डाऊन करा. रेट डाऊन केले तर आता लोक घरात बसून कमी पैसे चिकन खातात, चिकनचा आनंद घेतात, आमच्या दुकानावर येतात.
आता हे सकाळ सकाळपासून चिकन कापलंय तुम्ही,
हे सकाळ नाही भाऊ, आता कापलेले एक दहा मिनिटापूर्वी.
पण त्याला गिऱ्हाईक नाही ना.
आता कसं आहे, लोक घरात बसून आहे, त्याच्यामुळे आता आमचा भाऊ आया शेख हे घर बसून घर बसल्या लोकांना सुविधा देऊन राहिला.
तर काय आहे आता आपण
तसंच मित्रांनो, तुम्हाला मासे बी लागले तर घरपोच फोन करा, ऑर्डर तुम्हाला दिले जातील.
शिळे मासे नाही, एकदम ताजे मासे या पाण्यातून वाहून आलेले.
का आता कसं आहे, एक चिकन जरी बघा तुम्ही कसं आहे आता एकदम किती या कोंबड्यांचे हाले, वरून पाऊस चाललाय, इतकं जबरदस्त असं वातावरण आहे. हे दोन मित्र बी आमचे चालले भिजून मध्ये बघा आलेत भिजून.
तर आमची विनंती, एवढं पाऊस झाले तुम्ही
आम्हाला सुट्टी नाही.
बरं, तुमच्या मुरमाचं काय करायचं मग?
आम्हाला टाकून द्या मुरुम.
ऑनलाईन करून घे. ऑलरेडी बघितलं ना, सिच्युएशन लय बेकार झाली.
मारा उद्या झालं.
आपला हप्ता किती? ते नाही, टॉपची नका काढूच नका आता.
काढा
ते यादीत बघा बरं किती टोटल.
पंधराशे पन्नास
नाही नाही, टोटल टोटल सांगा ना मला आता मला ते.
पाच हजार पाचशे
वर किती फायनल अमाऊंट आहे का? या चला बरं, चला जमा जाऊ.
मारा ना.
चिकन चालू तुम अच्छा जाता तुम्हाला.
हा चालेल ना.